नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर आज आहे संडे, 15 तारीख. तर आम्ही चाललो आहे दक्षकडे आणि लग्न पण आहे. तर चहा चपाती आमची झालेली आहे आणि दक्षसाठी मी डब्बा नेते. तर ही बटाट्याची भाजी, ही चटणी त्याला तिथेच ठेवायची होती खाण्यासाठी आणि ही आहे पनीरची भाजी. तर त्यांनी सांगितलेलं जेवण मी केलेलं आहे. त्यांनीच सांगितलेलं मला बटाट्याची भाजी, पनीरची भाजी आणि चटणी आणायला. याच्यामध्ये भात आहे आणि चपात्या मी करते. सो मी अशी म्हणजे मी पूर्णपणे रेडी नाही झालेली, कारण दक्षकडून जायला 1-2 वाजतील पुढे. म्हटलं मग तेव्हाच काय छोटं थोडाफार मेकअप करता येईल. आणि आता अशी साधी चालली. बघितलं का अवतार प्रिशूचा? तिला अशीच नेणार आहे लग्नाला
ए नाही.
या असल्या असल्या अवतारावर.
हे गप्प बस ना.
हो. आणि हे आई पप्पा. ॲक्च्युली ते लग्न कोणाचं आहे ते मी तुम्हाला सांगेल नंतर.
हाँ, लग्न गेलं सांगू. देखो है क्या कर रहे हैं दोनों. हे टिकली लगाई थी,
हिंदी ब्लॉग चालू केलाय का?
है उभी रही थी. इधर बाबा है, गाड़ी में है पप्पा. डुडू हाय हाय.
प्रिशू कुठं चालले तू?
हाय दादू.
दादूला भेटायला चालली का बरं?
दादूला भेटायला चाललो आम्ही.
कशासाठी?
मला नाही माहीत, तुम्हाला तिकडे गेलो कलन.
काय भेटायला चालली? काय लग्न आहे का तिथं?
<laughs> नाही, दादूला भेटायचे आहे आम्हाला.
हा का, कशासाठी भेटायचं त्याला?
ओ, दादूला खाऊ द्यायचे म्हणून.
हॅलो नमस्कार. तर आम्ही कोणाच्या लग्नाला जाणार आहे ते मी सांगते. घाटकोपरला पप्पांचा रूम आहे. म्हणजे आम्ही पहिले घाटकोपरलाच राहत होतो लग्नाच्या आधी. तर आता पण तो रूम आहे. तिथे मोठ्या भाऊ आणि वहिनी राहते आणि त्यांचा मुलगा आणि पप्पा, आई पप्पा ते गावी असतात आता. तर मग आमच्या माळ्यावर रेंटने राहत होते जे म्हणजे चौधरी म्हणून, ते खूप वर्ष आमच्या माळ्यावर राहिलेले. तर आमचं एकदम नातं एकदम छान झालेलं आहे. तर मग आणि नंतर मग त्यांनी स्वतःचा रूम घेतला आणि मग ते तिथून गेले. पण त्याच्यामुळे आमची जास्त ओळख आहे. तर त्यांच्या मोठ्या मुलीचं आता हे लग्न आहे. तर हे दक्षची शाळा आहे त्याच्याच पुढे 20-30 किलोमीटर आहे पाबळ म्हणून. तर तिथेच हॉलमध्ये तिचं लग्न होतं. सो मग आम्हाला दक्षला भेट देऊन पुढे आम्हाला जायचं होतं. सवय आहे का तुझी अशी बाबांनी म्हटल्याप्रमाणे?
आई, हे कोण आहे?
दक्ष, दक्ष येतो.
माझे एवढे मोठे दात नाहीत.
आता जेवण.
हा, हे दक्ष Wadekarz.
मला शेपूट नाही.
कसा आहेस तू?
बरोबर माझ्या अजून.
मी बरं आहे.
करमतं का तुला? मजेत आहे ना तू? चेहऱ्यावरून नाही वाटत पण आमच्या लोकांना, सबस्क्रायबर्स.
नाही, बरं आहे.
अभ्यासाचा लय स्ट्रेस आले, स्ट्रेस.
हो गाईज, तुम्हाला मी टक्केवारी पण सांगा त्याची, मग त्याच्यावरून तुम्ही ठरवा का खरं स्ट्रेस आहे का काय.
अभ्यासाचा स्ट्रेस आलाय.
तुम्हाला माहिती आहे का स्ट्रेस घेतो का अभ्यासाचा?
पप्पा कुठे गेले?
भेटायला आतुर झालाय पप्पी घ्यायला.
कसं आहे? गेले कुठे?
अगं ते आवडली का भाजी? नक्की. पनीर.
संध्याकाळी काय खाणार? पनीर आणि काय खाणार?
काय म्हणले?
चपाती नाही बाळा, तिथल्या घे तिथल्या.
चपाती कुठे? भाजी तिथे घेऊन जाणार का? डबा घेऊन तिथे जाणार?
भाजी महत्वाची, चपातीचं काय
मग राहून देतात काय?
आता नाही होत ना. ह्यावेळेस तरी गोर आहे,
हम्म.
मी रोज गोरा असतो.
थोडं बसायला बिसायला भेटतं का थोडं?
ह्यावेळेस तरी गोर आहे.
हां.
नाही गो, श्वास घ्यायला टाइम नाही त्याला, है ना बाळा?
होय.
श्वास घ्यायला टाइम नाही.
मेला असतो ना माझं.
हा म्हणजे बळबळ घेतो कसा तरी थोडा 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 थोडा.
हा, तू नको येऊ, आम्ही जाणार.
आपण राहू.
दीदी आम्ही येणार नाही तुझ्याकडं.
आम्ही येणार. मम्मी नाही येणार, मी येणार.
मी एक दिवस पण नाही येणार, दक्षला
मी येणार.
व्हिडिओ कॉल केला?
पण नाही सोडणार.
व्हिडिओ कॉल केला?
नाही. ब्लॉक.
अभ्यासाचं बघा पहिलं.
चला,
फिरणं तर ठीक आहे ना, फिरणं होतच राहणार.
तुम्ही.
जा पेपर घेऊन ये.
पेपर काय असते फक्त
नाही नाही, आम्ही अख्खे चेक करणार, चेक.
नसतं आणायची ते.
आम्ही अख्खे चेक करणार पेपर तुझे.
हिंदीच्या पेपरमध्ये प्रॉब्लेम झालाय ग, बाकी काय काय पेपरमध्ये सिली मिस्टेक.
बघा याला 100 पैकी 100% पडणार आहे.
तसं नाही, काय काय
फक्त हिंदीमुळं त्याचे 20% कमी होतील, म्हणजे ते 80 वर जाणार.
काय काय पेपरमध्ये 20%.
नाही, 20 मार्क कमी होणार, म्हणजे त्याला 99%,
20 मार्क. हिंदीमध्ये 20 मार्क.
99% 100 पैकी.
30 ते 31 मार्क पडतील मला हिंदीमध्ये.
मग मी बरोबर बोलले ना, 99
99 कसे पडतील? वा.
पडणार आहे. तुम्हाला मी नक्कीच सांगेल.
हा, खरं.
हा बघ माझं बाळ किती थकलंय, थकलाय तो.
चांगलं आहे ना, व्यवस्थित बोल.
थकलाय.
प्रयत्न करायचे, प्रयत्न परमेश्वर, प्रयत्न केला पाहिजे.
हे बघा एवढा अभ्यास करून थकलाय, <laughs> फार जमिनीवर गेलाय. तुम्ही तरी करता का एवढा अभ्यास?
माझं
हा
थोडं नको, दोन बिल पुसतो ना आपण.
माझा काय
कोणाच नाही ना, शिका जरा याच्याकडून काहीतरी तुम्ही.
शिका.
चला आमचं आता जेवण झाले,
आम्ही जाणार रूम मध्ये.
आम्ही आता निघालो लग्नाला.
थोडासा अवतार नीट करायचा आणि मग आम्ही लग्नाला जाणार आहे.
ए, मला कपडे नाही घालायची.
इथून दक्षच्या पुढूनच पुढंच रस्ता येतो पाबळ म्हणून.
पाबळ चौक.
इथून किती किलोमीटर?
आहे ना?
पाबळ चौक आहे, पाबळचं नाही माहिती.
मग त्या पाबळलाच लग्न आहे, चारचं लग्न आहे.
हा, पाबळ आहे पण.
थोड्या वेळाने निघायला लागणार आम्हाला. चल मग आता कधी भेटणार तू? पुढच्या महिन्यात, जानेवारी ना?
आता नसेल ना डायरेक्ट.
जानेवारी दुसरा शनिवार ना?
आता डायरेक्ट मला वाटतं मे मध्ये असेल.
काही पण पकवतात त्याला. <laughs> म्हणतात आता डायरेक्ट मे मध्ये भेट असेल.
12 नाही येऊ शकत.
नाही ना? मग त्याला सांगा आता.
हो.
आता इथे बघा तिचं काय चाललंय. म्हणजे इतके लाड करतात तिचे, अजिबात तिला काही ओरडत नाही काय नाही, त्याच्यामुळे ती अशी लाडवली आहे जास्त. हो ना? काय करायचं सांगा. त्यांच्या डोक्यावर साली टाकत होती मग संत्रीचे त्यांचं, आणि ते एकदम बिझी होते खाली अभ्यासामध्ये. त्याचे पेपर चेक करत होते का त्यांनी कसे लिहिलेत, कोणते मार्क्स घालवलेत. आणि ही बघा, आणि ही ती जागेवर बसूच शकत नाही.
ते नाही तुम्ही द्या ते कसं पाकिट टाकून द्यायची म्हणजे पाकिटात द्या ना कुठं टाकून. तिथं कुठं बारीक ट्यूब घेतो ना दुकानात, स्टोअरमध्ये भेटेल ना, मेडिकलमध्ये.
जाऊ का? बाय, काळजी घ्या.
बाय. बाय. रात्री फोन करतो.
नक्की. लिपस्टिक लागेल. आम्ही दिसतोय का बघा बरं जरा व्हिडिओमध्ये.
ते पकडत.
तुम्ही काढता का? बरं, बाय. ती रडायला लागली.
चालते.
निघू आम्हाला हकलायचं नाही काय.
मग आता संध्याकाळी कपडे धुवायचे, मग अभ्यास मराठीचा.
तर ही आहे मैत्रीण, जे घाटकोपरला आम्ही राहायचो तिथे चाळीमध्ये ती पण होती. आणि हा आहे फोटोग्राफर, ज्याने माझ्या भावाच्या लग्नात फोटो काढलेले. आणि ॲक्च्युली तो तिथे घाटकोपरला आमच्या तिथेच राहत होता, त्याच्यामुळे ओळख आहे. पण त्यांनी अजून फोटो दिलेले नाही आहेत. पण ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, पण तो फोटो छान काढतो. हा मग बाकी
मी तिच्या भावाच्या लग्नाचं काम केलेलं आहे.
पण अजून त्यांनी फोटो दिले नाहीत.
देतो ना यार, ते कट कर एवढं कट.
नको, आम्हाला नाही काढायचं.
नाही.
<laughs> आम्ही तोंड दाखवून लगेच निघालोय, लग्न होईपर्यंत नाही थांबलो आम्ही,
बारीक पोर कशी भारी दिसते.
कारण लग्नाला बराच टाइम होता आणि आम्हाला लांब जायचंय.
बारकी मला कुठे नाही पोरगी.
बघा इकडं जरा,
तिने कुठं प्रेम केलं
आम्हाला लांब जायचंय, त्याच्यामुळे आम्ही तोंड दाखवून निघालोय. चला ट्रॅफिक लागणार आहे आता.
डोका.
<laughs>
म्हणून आम्ही
काहीच नाही दमली.
आहे का?
का ग तू कशी दमशील? आम्ही दमलो ना.
का?
का म्हणजे एवढा प्रवास करून सोपं आहे का?
नाही दमली.
स्कूलमध्ये जायचंय ना उद्या?
ना.
नाही तुला विचारत नाहीये मी, सांगते.
हे असं नाही करायचं.
मला नाही जायचं.
चल नागाटले नको तिला शाळेत जाऊन तिकडे नेऊन ठेवते तिला.
सांग नाही ना.
चल ना आता हे कर,
काय?
Bye bye.
का?
का म्हणजे आता बास की, भरपूर झाला व्हिडिओ.
ना.
अजून कुठं जायचं मग? कुठं तरी जावं लागेल मग. आम्ही आलो आता तळेगाव मध्ये पोहोचलोय. प्रिशू नाही करत आता बाय बाय, काय करणार.
हो आहे का?
चला तर मग बाय.
कधी बाय?
कट्टी पण का?
हा.
उद्या.
बरं ठीक.